भुसावळ ते खंडवा विस्तारित प्रकल्पामध्ये जवळपास बावीस एकरापैकी दहा एकर जमीन संपादित होत आहे.
फोन पे.
त्या जमिनीचे बाजारभाव वगैरे रेडी रेकनर रेट अत्यंत कमी आहे आणि जी दहा एकर जमीन संपादित होत आहे त्यानंतर आमच्याकडे जी बा बारा एकर जमीन उरते आहे ती
आम्ही मीटिंग मध्ये आहे भुसावळला. आपलं काही काम नाही आहे, ते यांचं काम होतं. दोसखेड्यावाल्याचं, गौखेडा ते
कुठली कुठली जमीन, कोणतं गाव आहे तुमचं?
सु सुनोदा शिवारामधील आमची जी जमीन आहे,
आले आहे तो ज्याला इच्छा होती ते आले.
तालुका?
सुनोदा शिवार, रावेर तालुका, गट नंबर एकशे अठ्ठावन्न
तो काही गर
हां.
आणि एकशे अडुसष्ट या गटामधील आमची जमीन संपादित होत आहे.
काही गरज नाही. आपलं काही ओळखणार होता तर एरियात ते दुसरं डोक्यात घ्यायची गरजच नाही आपल्याला काय.
त्या जमिनीचे फक्त बारा एकर जमीन शिल्लक राहणार आहे, ती पण एक त्रिकोण आकारामध्ये आणि तिचं पूर्णपणे अवमूल्यन होणार आहे.
हा हा आता ते मी एंट्री आता करतोय, नाही तर मी सरळ घेऊन आलो असतो.
त्यामुळे ती वहिवाटणीस योग्य पुढे राहणे वगैरे या गोष्टींची अडचण येत आहे.
नाही नाही नाही, मला कामचे फोन येत आहे, मी सरळ नाही सांगतोय आणि त्याला इच्छा आहे त्याला नाही मी म्हणू शकत नाही, जा भाऊ.
आम्ही आमच्या नोकऱ्या वगैरे सोडून आज शेती करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर भूसंपादनामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आमचं नुकसान होणार आहे.
ना जेव्हा असला तेव्हा मीच तुम्हाला कोर्टमधून घेऊन राहील की चला घरी.
तसेच आमच्या एरियामधले रेडी रेकनरचे रेट अत्यंत कमी आहे.
हाव हाव.
जी जमीन विकली जाते तिचे रेट असतात, पण जी जमीन विकाऊ नाही तिचे रेट आपण कसे डिसाईड करणार आहे? त्यासाठी सरकारने आमची दखल घ्यावी आणि जास्तीत जास्त कमीत कमी जमीन आमची संपादित करावी. जेवढी ट्रॅकसाठी आवश्यक आहे तेवढी जमीन संपादित करून अतिरिक्त जे भूसंपादन होणार आहे ते टाळावं.
जामनेर, पाचोरा, पीजी आणि गाव पिंपरखेड, टाकळी टाकळी शिवार.
टाकळी
त्यांनी जे समस्या आम्ही कलेक्टर साहेबांना मांडली, रक्षाताई खडसे यांना मांडली की आम्हाला जो मोबदला मिळाला आहे तो दोन ते अडीच लाख रुपये परवाने मिळाला. आजचे बाजार भाव जर बघितले तर खूप प्रचंड आहे. तसं आम्हाला पेमेंट नोटीस देण्यात आली. पेमेंट नोटीसमध्ये निवाडा करण्यात आला आणि निवाडा दोन लाखाच्या जवळपास आणि पेमेंट नोटीसून आमचा कालावधी संपण्यात येत आहे, तरी आम्हाला पाहिजे तसा मोबदला नाही मिळत.
तो दोन लाख
आम्ही सरकारला पण मागणी केली आणि प्रशासनाला सुद्धा मागणी केली. शंभर वर्षाचा करार आज तो करार संपलाय आणि करार संपून सुद्धा त्यांनी आपली दुसरी जमीन विकत घेण्याला लावली
आज तो करार संपलाय.
हं.
आणि मोबदला पाहिजे तसा म्हणजे हुकुमशाही केलं केली त्यांनी आणि झाडे कापून टाकले आमच्या, आम्हाला न सांगता आमच्या शेतकरी त्या बांधावरती झाडे सुद्धा त्यांनी कापून टाकले.
हं.
जो आज रोजी जोपर्यंत योग्य मोबदला आम्हाला मिळत नाही ना तोपर्यंत आम्ही कुणालाही तिथं परवानगी देऊ शकत नाही काम करायची.
आज रोजी काय भाव दिला तुम्हाला करेक्ट? हं.
आम्ही एकालाही येऊ देणार नाही आमच्या शेतामध्ये आता.